वसईत प्रेयसीची निर्घृण हत्या. माथेफिरू प्रियकरानं केली प्रेयसीची हत्या. हत्येचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल. नीट परीक्षा गुणांकन घोटाळा प्रकरणी सर्वोच्च न्यायालय संतापले. नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मनोज जरांगेंचा पुनरुच्चार. जरांगेंना ओबीसी कोण हे माहिती आहे का? लक्ष्मण हाकेंचं जरांगेंना प्रत्युत्तर. पुण्यात ओबीसी संघटनांचं आंदोलन. सगळे सोयरे जीआरची आंदोलकांकडून होळी. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये ओबीसींचं आंदोलन. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील एकोणसाठ गावांचा विरोध. महामार्गाविरोधात ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांचा विरोध. पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांचा विरोध. शिवसेनेवर भाजपाचं आक्रमण. मुघलांनंतर भाजपाचं मोठं आक्रमण. सीबीआयला घाबरून वायकर पळाले. संजय राऊतांचा भाजपासह वायकरांवर हल्लाबोल. न्यायालयात जायचं तर जा, पण खोटा प्रचार करू नका, रवींद्र वायकरांनी आदित्य यांना सुनावलं. तर मोबाईल हॅक झाला हे सिद्ध करावं, वायकरांचं राऊतांना प्रत्युत्तर.